नको बोलू.
हलवा.
हा.
आणि नेसली काय?
नेसते बाई.
काय ग?
पिंजरा.
त्याच्यात पोपट आहे का?
आहे.
आहे का?
आहे.
नाही तर ह्याच्यातली दोन चार बसवून घे.
नको बाई.
असू दे, रस्त्याने मिठू मिठू कराय बरी आहे.
नको नको.
आणि दागिना ग?
खाली सर घातला बाई.
खाली सर.
हा.
वर हेड मास्तर, त्याच्यावर शाळा, त्याच्यावर पोरण, मी त्याच्यावर जाऊन पसरते.
तू एकटीच पसर झाली म्हणजे.
झाली तयार तुझी. चल ग. ए, कोण आहे का नाही? चला, तुझी तयारी झाली का?
झाले बाई.
काय माल घेतला?
मी घेते चक्का.
आहे ना पक्का?
म्हणून घेतला चक्का.
नाही तर कुणी उठून मारीन धक्का.
तू कशाला?
अगं, धक्का खाऊन तर मी काळी पडली पार.
असू दे.
हा, नेसली काय?
मला घेऊन चला.
कुठं, उसात?
माझ्या साडीचं नाव आहे.
नवीन साडी आहे. आणि दागिना?
हार घातले, चालेल.
हार घातला, बाजारात चालली. चल का.
काय ग मावशी?
तुझी तयारी झाली का?
झाली ना.
काय माल घेतला?
माल घेते श्रीखंड.
हा?
श्रीखंड.
श्रीखंड.
हा.
आणि नेसली काय?
नेसले साधारण साडी.
दागिना ग?
मोहन माळ.
मोहन माळ. चालली बाजारला. चल ग. शानी सुरती गाढवाची चुलती, माग माग काय करीत असतील?
अगं बाई, मागच राहिले बरं, पुढे पुढे केल्यावर म्हणते. पुढे पुढे करती.
असं आहे का? तुझी तयारी झाली का?
झाली.
काय माल घेतला?
माझं दूध.
दूध?
हा.
तुझा दूध का?
अगं, माझं दूध.
हा, नेसली काय?
साधी साडी.
दागिना ग?
डागच नाही घातला बाई, लहानाचे मोठे झाली पण आजवर मी डागच नाही घातला बघ.
म्हणजे नवऱ्याने घातलाच नाही?
काय?
डाग.
बाई, मी गरीब गवळण आहे ग, मी दागिना घालतच नाही.
एवढा बी घातला नाही?
हा हा.
थोडा सुद्धा?
थोडा सुद्धा घातला नाही.
बाया, तू घालीतच नाही काय?
काय ग?
डागी डाग.
दागिन्याचं नाव केलं मावशी.
चलायचं का मग?
ए, चलायचं चलायचं.
का ग?
सगळं मारून चालेल.
हा.
बस होतं, घेती काय, नेसती काय, बाजारला तिकडे आमच्या बाहेर.
मी घेते तुमच्यावर भागून.
ए बाई, कवर आमच्यावर भागावशील का?
असं आहे म्हणजे घ्यावा लागेल का?
स्वतः तर माल घ्यायची काय, चल. एक तर पब्लिक कमी आहे आम्हाला. हो, घेतो काय?
ए, मी घेते श्रीखंड.
नेसती काय?
काशीखंड.
दागिना?
गळ्यात घालते हळकुंड.
हा, हा.
आतनं नेसली अंडरपॅन्ट.
वा, वा.
पुरी हो, जाऊ का तुम्हाला माझ्या ब्रह्मांड?
नको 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 नको. तुझा बरबंड दाखवू नये ना.
खाली सोडू का? का ग?
मी चक्कर येऊन पडते आणि 5-50 दे ना तर बरं.
सगळ्या
हा, करून पडते.
इथं फार गेट गाठते आणि पुढे जाऊन.
गेटच गाठते.
ऐका नाही, चलायचं का? तो काळा कृष्ण आपल्या खोड्या करतो, अडवतो, नडवतो.
चलायचं. हो.
त्याचा डोळा चुकून जायचं.
कसं?
कसं जायचं?
चला.
ये.